नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आलो आहे फणसूला हॉस्पिटलला आलो आहे. आज शिबिर आहे, बाकी सगळे म्हणजे आलेत सगळे आतमध्ये,
प्रत्येकाला विनंती आहे की आपण या महारक्तदान कुंभामध्ये आपण आपलं सहकार्य नोंदवून आपलं अन्नाचं संख्या वाढवून आपलं कसं रक्तदान करता येईल याच्याकडे प्रत्येकाने आपले लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
बोलणं चालू आहे. आता बहुतेक मंडळी आलेली आहे. आता थोड्या वेळात आपलं म्हणजे सकाळपासून सुरू झालं, साडेआठ ते साडेपाचपर्यंतचा टायमिंग आहे.
तरी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी या महाकुंभामध्ये सहभाग घेऊन आपलं सुद्धा रक्तदान केलेलं आहे.
आतमध्ये सुरू आहे. चला बॅक कॅमेरा बघूया.
तसेच स्वरूप प्रभाकर खांबे यांनी सुद्धा या महाकुंभामध्ये सहभाग घेऊन
तर मंडळी, आमच्या अगोदरच आमच्या काके साहेबांनी नंबर लावलेला आहे दोन हजार.
यांना मी विनंती करतो त्यांनी सुद्धा
हां, झालं तिकडं तुमचं झालं पण खतरनाक.
सन्मानपत्र देऊन पुष्प देऊन त्यांनी सुद्धा स्वागत करायचं आहे.
Nine three seven two four six zero six one two two.
आणि Kamble साहेब यांना विनंती करतो त्यांनी त्यांचं स्वागत स्वीकारायचं आहे. असंच आपल्या मोलाचं सहकार्य वारंवार या आमच्या संशोधन संप्रदायाला राहावं अशी आपल्याकडे अपेक्षा करतो.
Avashi Avashi Mandangad Avashi side.
आपल्याला दीर्घायुष्य लाभो अशी आपण या
चला तर मंडळी, आपले kokankar साहेब पण आलेत.
विशाल भोंगळकर या साहेबांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा या त्यांचं प्रमाणपत्र देऊन त्यांचं सुद्धा त्यांनी स्वागत करायचं आहे.
आपण शेजारीला भेटलो होतो, फोटो काढायचा वाटतं तुम्हाला, फोटो काढायला सांगताय.
सिद्धेश पवार यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा मान सन्मान स्वीकारायचा आहे.
तर ते इथेच kokankar इथेच राहतात ना? हां, शेजारीच आहेत. थोड्या वेळात जाऊन येऊ, वेळ भेटेल तसं, कारण आज लाईट नाही त्यामुळे स्टुडिओ बंदच करून आलं.
धन्यवाद साहेब. आपण मोलाचं सहकार्य करून आमच्या या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन
आज निवांत एकदम राजा माणूस.
आपलं असंच मोलाचं सहकार्य कायम आमच्या या संप्रदायाला राहावं अशी आपल्याकडून अपेक्षा करतो.
हां,
आम्हाला दीर्घायुष्य लाभो अशी महाराजांच्या प्रार्थना करतो.
इकडून आहे ना जायला असं. चला
तरी अभिनंदन, धन्यवाद.
तर हां हो आहे ना, इथेच आहे मी.
वय किती?
पंचवीस
Date of birth?
twenty seven zero one one दोन हजार
Zero. Mobile number?
nine three seven two four six zero six one two.
ह्याच्या पहिले रक्तदान केले कधी?
अरुण अनंत राठे यांनी सुद्धा
नाही, फर्स्ट टाईम.
नाही,
हां,
या महारक्तदान
फर्स्ट टाईम.
फर्स्ट टाईम
शिबिरामध्ये सहभाग घेऊन त्या
वजन बघा
आमच्या या संप्रदायाला
केलं. फिफ्टी एट आहे, फिफ्टी एट
किती?
मोलाचं सहकार्य केलं आहे.
आठ
तरी त्यांना सुद्धा
फिफ्टी एट.
हां,
या संप्रदायाच्या वतीनं वाकूळ सेवा केंद्राच्या वतीनं
ऑपरेशन काही कसले?
काय बोलता?
त्यांचं
नाही नाही
ऑपरेशन वगैरे काय झाले?
सुद्धा अभिनंदन
काही नाही ना?
नाही, काय नाही.
करतो, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो.
ठीक आहे.
धन्यवाद.
आपल्या या ठिकाणी सन्मान स्वीकारावा. आपल्या विभागातील कार्यकर्ते श्री
गेला तर दुसरा नवीन वाटतो.
साहेब, विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी
खराब गेला तयार
आम्ही साहेबांचा सन्मान करावा.
पण जात होतो तो.
धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
ओलाय का ओलाय.
त्याचबरोबर आमच्या या रक्तदान शिबिरासाठी आमच्या फणसू गावातील व्यावसायिक अरुण राठे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आणि या रक्तदान शिबिरामध्ये आणि धन्यवाद. अशाच पद्धतीचं सहकार्य आपल्या माध्यमातून या सामाजिक आणि ईश्वरी कार्यात लाभत राहो अशी मी आपल्याला विनंती करतो आणि अशाच पद्धतीचं सामाजिक कार्य आपल्या हातून घडत राहो अशी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो.
थांब, त्याचं झालंय, आवडीचं झालंय वाटतं. तिकडं हाय, तिकडं हाय, निघालो बरोबर.
धन्यवाद, आपण या ठिकाणी आलात आणि रक्तदान केलं. श्री गुरुदेव.
ठीक आहे, ठीक आहे, असं धरून ठेवा, धरून ठेवा.
video करतोय, video.
हां, इथं चालू आहे.
हॅलो, या ठिकाणी आज या ठिकाणी रक्तदान शिबिरासाठी फणसू गावातील युवक श्री निलेश नारायण मोके या रक्तदान शिबिरामध्ये उपस्थित राहून त्यांनी रक्तदान केलेलं आहे. या सामाजिक आणि ईश्वरी कार्यात त्यांनी सहभाग नोंदवला त्याबद्दल दापोली तालुका सेवा समितीच्या वतीनं आणि दापोली विभागाच्या वतीनं आपण त्यांचं या ठिकाणी
बंद करतो ना?
तर मित्रांनो, आपलं ब्लड डोनेट करून झाल्यानंतर आपल्या गावचे म्हणजे गावतळ गावतळ्यातले फेमस असे आपले नावी समाजाचे कलाकार आणि स्वतःचं असं शोरूम शॉप असणारे आमचे ब काय शुभम शिंदे, बबल्याचंच नाव येतो बिचारा, त्याला उचकी लागत असेल तिकडे ना. <laughs> आत्ताच आला, अं, त्याचा प्रोसेस चालू आहे तिकडे. भाऊ बोलतो आपली पहिली व्हिडिओ किंवा दिसलो पाहिजे आपण, आहे का नाही? हां, तर अं, थोड्या वेळात आपल्याला उठाय होईल, म्हणजे पाच मिनिटामध्ये आता झालं. चेक करतायत, डन करणार ना मग आपलं लगेच उठायचं. Okay done. हां, आता कसं <laughs> तर अं, आपलं पहिलंच आहे म्हणजे लाईफमध्ये. हां, भरपूर.
माझा आठवा आहे.
तुझा
हे पहिल्यांदा.
आठवा आणि फ पहिलाच असं ब ब्लड डोनेट आहे. तुम्हाला मोठा अनुभव आहे, आमचा पहिलाच अनुभव आहे. आता
ओ.
महिला वर्ग पण तेवढा सहभागी आहे.
हो हो, महिला वर्ग देखील आपलं सह यामध्ये सहभागी आहे. सगळे संपूर्ण आजूबाजूच्या गावची मंडळी इथे ब्लड डोनेट करण्यासाठी आलेले आहेत. आता माझ्या अगोदर येऊन गेले ती वेगळी गोष्ट राहिली. आता त्याच्यानंतर आपण आलो आहे, ह्यानंतर आता येत राहणार आहेत. आपलं आता काम स्टुडिओमध्ये असल्यामुळे लाईट आले काय जनरेटर आहे, जनरेटर आहे ना, आहे. आता आमच्या इकडे आहे की नाही माहिती नाही, तरी बघूया. आपलं थोडा वेळ थांबूया, सगळ्यांना भेटूया आणि मग निघूया. चालेल ना शिवम? माझी गाडी तू घे, तुझी गाडी मी घेतो, चालेल ना? चला मित्रांनो, आता चहा नाश्ता करायला एक तर आपण चहा वगैरे जास्त पित नाही, पण आग्रह असतो. ओके, चहा नको आहे आपल्याला, पाहिजे चहा,
कॉफी कॉफी
कॉफी आहे थोडीशी घेऊ. तुम्ही घेतलीत? साडेबारा झाले. काय नको नको नको, खाऊन आलो मी, नाश्ता करून आलो. कांदा पोहे दोन वर्ष डोक्यात बसलाय, नको. तर मित्रांनो गंमत अशी झाली, मी भावाला सांगितलंच नाही, कारण मला माहिती नाही तो येईल का नाही ते. अचानक भयानक म्हणजे मी माझं हे झाल्यानंतर लगेच हजेर आणि झालंय. नाश्ता करतोय भाऊ बिचारा, बोलला थांब आपण जाऊया. आता निघायचं आहे थोड्या वेळात, नाश्ता झाला की त्याआधी काय सेल्फी वेल्फी फोटो बिटो काढायचा ना, ते सगळं काढून मग निघू. चला
समितीच्या वतीनं अभिनंदन करतो, त्यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करत आहोत.
म्हणून
त्यासाठी गावतळ्यातील युवा कार्यकर्ते आणि व्यावसायिक यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवलेली आहे. शुभम शिंदे हे या ठिकाणी उपस्थित राहून या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
शिवम
त्यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करत आहोत.
ओ खोपट करा ना, या इकडे.
Omkar wadkar हे सुद्धा गावतळ्यातील व्यावसायिक आहेत,
चालू केलं,
फोटो नाही काढला?
काढलाय ना मग
त्यांनी सुद्धा या रक्तदान शिबिराच्या यज्ञामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी येऊन रक्तदान केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं सुद्धा या
चालू करू की? हा, मग तू नंतर एडिट करणार.
अशी कर दिसलं पाहिजे. आणि फोटो मार, फोटो मारताना इथे क्लिक करायचं, व्हिडिओ चालूच ठेव, हा इथे केलं की
दापोली तालुका सेवा समितीच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करतो. त्यांना या ठिकाणी सन्मानपत्र देऊन सन्मानित करत आहोत. दापोली तालुका माजी अध्यक्ष विशाल पोमेंडकर यांना विनंती करतो की आपण त्यांचं या ठिकाणी सन्मानपत्र देऊन सन्मानित करायचे आहे. जर
आणि तो पेन जरा. ओके.
आपण या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवला आणि या सामाजिक आणि ईश्वरी कार्यात आपला सहभाग नोंदवून समाजाच्या सेवेसाठी जे काही सहकार्य केलेले आहे त्याबद्दल आपल्याला सन्मानपत्र देऊन सन्मानित करतात. धन्यवाद.
मस्त आहे रे तुझी सिस्टीम.
हां मस्त आहे ना, चालू.
पावनाळ सेवा केंद्रातील युवा कार्यकर्ते तुम्ही इकडे या.
हां, तर मित्रांनो फायनली आपलं सगळं काही झालेलं आहे, निघूया.
यांचा पण सगळ्यांचा घे नंबर.
हो, आपल्या संस्थेचे सर्व जे का स्वयंसेवक आहेत आज त्यांनी देखील, अरे kokankar तर आपले खास आहेत ना, विषय आहे काय. आधी कारण भेटलो नव्हतं, एक सेल्फी मारून घेऊया लगेच याच्यामध्ये. हां, आपला लाईव्ह मध्ये सेल्फी, काय वांधा नाही. तर आता निघूया आपण थोड्या वेळातच. हां, यूट्यूबला भेटे, लिंक पाठवू आपण कार्यक्रमाची. तर चला,
ओके, धन्यवाद. अजून कोण असले तर बघा.
हो हो नक्की नक्की, चला भेटू. तर मित्रांनो जाण्यापूर्वी आधी भेटूया मंडळींना आपल्या, कारण अचानक भयानक गेलो तर मग शोधत बसतील ना साहेब.
या ठिकाणी आलात आणि या रक्तदान शिबिरामध्ये आपला सहभाग नोंदवला त्याबद्दल दापोली तालुका सेवा समितीच्या वतीनं आणि वाकोदी विभागाच्या वतीनं आपल्या या ठिकाणी धन्यवाद देतो.
तर मित्रांनो फायनली निघालोय आता. शुभम काय शोधतोयस?
आपल्याला या ठिकाणी सन्मानित करत आहोत.
तर मंडळी फायनली सगळं काही झालेलं आहे. तर आता आपण निघूया आणि भेटूया लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा. तर मित्रांनो video तर एंड केली आपण, पण इथे भोजनाचा देखील कार्यक्रम आहे. म्हणजे तिकडे रक्तदान करून आले की घरी डायरेक्ट न जाता पहिला भोजनाचा कार्यक्रम, मग कुठेही जा. तर महिला देखील सगळ्या म्हणजे सगळ्या सेविका आहेत त्या आपल्याला जेवणात. आता आम्ही दोघंच आलो आहे, बाकी नंतर थोड्या वेळाने म्हणजे सगळे एकत्र येतील. आता आपल्याला जायचं आहे, त्यामुळे आपल्या दोघांना अगदी जेवण वाढायला सुरुवात केलेली आहे. चला जेवून घेऊ.